तुम्हाला आमदार निधीमध्ये पंचवीस लाख रुपये मॅक्सिमम देता येतात, तर पहिल्या टप्प्यात तुम्हाला पंचवीस लाख रुपये देईल. संत नरहरी महाराजांच्या जयंतीच्या सगळ्यांना शुभेच्छा. नुकतीच साजरी झाली. कारण मी जिथे अशा कार्यक्रमाला जातो तेव्हा सांगतो की संत हे कुठल्याही एका समाजाचे नसतात. त्यांना आपण समाजामध्ये वाटतो ही ही आपली चूक असते की आपण त्यांना आपल्या समाजापुरतं सीमित करून घेतो. की जेव्हा त्यांचं कार्य त्यांनी केलं, फक्त आपल्या समाजाला डोळ्यासमोर ठेवून कधीच केलेलं नसतं. जर नरहरी महाराजांनी जे काम केलं ते फक्त सोनार समाजासाठी केलं आहे का? अजिबात नाही. सगळ्यांसाठी, सगळ्या जाती धर्माच्या लोकांसाठी त्यांनी कामं केलं. आणि म्हणून कुठल्याही संतांना कुठल्याही समाजाने पर्टिक्युलरली त्या समाजामध्ये गुंतवून ठेवू नये. कारण ही जयंती खरं सगळ्या समाजाने साजरी केली पाहिजे. आता मला एक फोटो देण्यात आला, त्या फोटोमध्ये संत रविदास महाराज होते आणि नरहरी महाराज, त्याचे दोन्ही महाराजांचा एकत्र करून फोटो दिला. संत रविदास महाराज हे माझ्या समाजाचे प्रतीक आणि संत नरहरी महाराज हे सोनार समाजाच्या लोकांचे. नेहमी असंच घडलं पाहिजे की सगळ्या संतांचे मिळूनच सगळे सण साजरे झाले पाहिजे. तर सण आपण सगळेजण साजरे करतो, तशी जयंती जी आहे ही कुठल्याही एका समाजाची नसते, कुठल्या संतांची जयंती ती सगळ्यांनी साजरी केली पाहिजे. तर सोशल मीडियावर होते मात्र ती साजरी, सोशल मीडियावर सगळेच जण त्याचे फोटो शेअर करतात, परंतु असा जेव्हा सामाजिक कार्यक्रम होतो तेव्हा पर्टिक्युलरली त्या समाजाचे लोक एकत्र एकत्र येतात. पण अशा कार्यक्रमाच्या निमित्ताने का होईना समाज एकत्र येतो, ही चांगली गोष्ट असते. त्या निमित्ताने सगळे एकत्र येतात, ही आनंदाची गोष्ट आहे. मी काही असा कुठल्या एखाद्या समाजासाठी किंवा एखाद्या पर्टिक्युलर जाती धर्मासाठी कधीच मी असा विचार करत नाही. एकदा तुम्ही लोकप्रतिनिधी झाले की तुम्ही सगळ्या समाजाचे असता, सगळ्या जाती धर्माचे तुम्ही असता, आणि सगळ्यांसाठी तुम्हाला काम करावं लागतं. म्हणून मला याच्या आधी इथे प्रत-, मी गेलो तेव्हा बाबा समाजासाठी काहीतरी हॉल वगैरे पाहिजे असं म्हणून आधी तुम्हाला डिमांड आली आहे, तर ठीक आहे बाबा, निधी मी देईन, जागा शोधण्यासाठी तुम्ही मदत करायची, तुम्हाला काय निधी लागेल तर निधीची कमतरता पडू देणार नाही. तुम्हाला आमदार निधीमध्ये पंचवीस लाख रुपये मॅक्सिमम देता येतात, तर पहिल्या टप्प्यात तुम्हाला पंचवीस लाख रुपये देईल, त्याच्यानंतरही लागला तर तो देईल, पण जागा शोधणं माझं काम नाही. परत सांग, मदत करेन मी जागा शोधायला, पण जागा ही बेसिकली तुम्ही शोधायची असते. कारण आता भुसावळ नगरपालिका हद्दीमध्ये जागा उरलेल्या नाही आहे, मला नगरपालिका हद्दीच्या बाहेरच जावं लागेल आणि ते आत्ताच घेऊन टाका नगरपालिका हद्दीच्या बाहेर, कारण काही दिवसांनी ते नगरपालिकेच्या आतमध्ये येऊन जाईल, परत तुम्हाला जागा मिळणार नाही. म्हणून हिंट देतोय तुम्हाला की आताच जागा घेऊन टाका. जी कंडारी हद्द तुमच्या घराजवळच आहे मनुष्य, कंडारीची हद्द तिकडे येते, काही इकडे खेडीची हद्द आहे, साकेगाव हद्द आहे, सगळ्या बाजूला उंदीरगव्हाण शिवार आहे, चोरवड शिवार आहे, खडका शिवार आहे, या आजूबाजूच्या शिवारामध्ये तुम्हाला जी जागा योग्य वाटते ते पहा, तिथल्या लोकांनाही सांगून आम्ही मदत करू की तिथे ती जागा तुम्हाला मिळाली पाहिजे, पण ती तुम्ही मेहनत घ्यायची. नंतर सगळं दिलं माझ्या डोक्यावर टाकून की तूच जागा शोध आणि तूच करून दे, तसं चालणार नाही. पण हॉल झाल्यावर मात्र तो हॉलचा मेंटेनन्स हा मात्र तुमची जबाबदारी राहील. अडचण काय येते मोठी, हॉल होऊन जातो, त्या हॉलचा मेंटेनन्स मात्र होत नाही. आता इथे हे मंदिर आहे, या मंदिरामध्ये मोठमोठे व्यापारी खरे यांच्या या ट्रस्टमध्ये, म्हणून हे थोडंफार मेंटेन दिसतंय तुम्हाला. तरी तुम्हाला असं वाटतंय की आपलं असं मनासारखं मेंटेन नाही आहे. आता एवढे मोठे मोठे व्यापारी इथे आहेत तरी असं जसं पाहिजे तसं मला मेंटेन वाटत नाही. आता ते ते एखाद्या बाहेरच्या ठिकाणी तुम्ही हॉल कराल, कोण जाणार तिथे पाहायला? पण हॉल होताना होऊन जातात, पण त्याला मेंटेनन्स मात्र होत नाही. मग तुम्हाला ते कमर्शियली वापरावे लागणार आहे ते हॉल, इतरांनाही लग्न कार्यासाठी द्या. तर मला हॉल देताना हा नेहमी सार्वजनिक हॉल म्हणून दे-, दिला जाईल तो. त्याच्यानंतर मग ते काय करायचं ते आपण करून घेऊ. भारतासारखं सुवर्णकार जगामध्ये तुम्हाला कुठेच सापडणार नाही. हाताने काम करणारे तुम्हाला कुठेच सापडणार नाही. इतकी कलाकृती आपल्या भारतीय सुवर्णकार, सुवर्णकारांमध्ये आहे. पूर्वीचे जे राजे रजवाड्यांचे जे दागिने होते ते तुम्ही जर पाहिले तर इतक्या बारीक कलाकुसरी, त्या आता तरी बरेचसे मशीन निघले आता, म्हणजे आता ते लेझर मशीनने वगैरे खूप व्यवस्थित होतं आता. पण तेव्हा काही या मशीनचा नामोनिशाण नव्हता. त्यावेळेला हे हाताने, म्हणजे तुम्हाला जर आठवतं ते असं एवढं मोठं काय काय घालायचे काका ते नाना भिंग घालायचे असा, आणि त्या भिंगातून काम करायचे बारीक बारीक. आयग्लास, आयग्लास, त्या आयग्लास म्हणजे जसं त्या घड्याळाला घालायचा तसे हे हा नाना त्या खिशातच आहे. म्हणजे ते वापरून इतकं बारीक काम करायचे की तुम्ही साध्या डोळ्याने पाहू शकत नव्हते, इतकं बारीक काम. तुम्ही विचार करा ती कलाकृती कशी असेल. म्हणजे आजही या मंदिरात, आता हे मंदिर ते कलाकृती ही आता रेडी येतात त्या मूर्त्या, पण त्यावेळेस हाताने मूर्त्या बनवल्या जायच्या. इतकी कला सुंदर भारतामध्ये आहे. म्हणून आपली जी कला आहे, संस्कृती आहे, ती जपण्याचं कामही आपण करायचं आहे. आपल्या पुढच्या पिढीला ते सांगायचं आहे की आपला समाज काय होता, आपले संत कोण होते, त्यांनी कसं समाजाचं प्रबोधन केलं, आपला समाज कसा कला कलाकृतीमध्ये पुढे होता, ही शिकवणही त्यांना झाली पाहिजे. नाही तर आपले मुलंच विसरतात की आपल्या समाजची उत्पत्ती कशी आहे, कोण संत होऊन गेले आणि आपली संस्कृती काय, हे आपली मुलं विसरतात. आणि मग आपण दुसऱ्यांना दोष देऊन उपयोग नाही.